कोल्हापुरातील panchganga नदी आता इशारा पातळीवर आल्याचं पाहायला मिळत आहे. एक्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. मुसळधार पावसामुळे आठ राज्यमार्ग आणि वीस प्रमुख जिल्हा मार्ग पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूर शहरातील बावडा ते शे मार्गावर दोन फूट पाणी आलंय. बावडा शे मार्गावर पाणी आल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण त्या संदर्भातली ही तीन दृश्य पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊया. तर कळंबा पुलावरून आपले प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, काय सध्याची परिस्थिती दिसते?
गौरी, खरं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि परिणामी कोल्हापुरातील वाहतूक सेवा जी आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळते. अनेक राज्यमार्ग जे आहेत ते बंद आहेत, काही जिल्हा मार्ग देखील बंद आहेत. दुसरीकडे बावडा शे मार्ग जो कोल्हापूर शहरातून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा जो मार्ग आहे त्या मार्गावर देखील जवळपास दोन फुटाने पाणी आले. आणि एक सर्वात महत्त्वाची आज कोल्हापुरातली अपडेट म्हणायचं झालं तर माझ्या मागे दिसणारा हा कळंबा तलाव, हा कळंबा तलाव जो आहे तो आता पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी भरलेला आहे.
हम्म
त्यामुळं याच कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पाणी जे आहे ते वाहताना पाहायला मिळते आणि अनेक कोल्हापूरकरांची पावलं जी आहेत ती याच कळंबा तलावाकडं आता वळल्याचं दिसतंय. सकाळपासूनच कळंबा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर आता या ठिकाणी कोल्हापूरकर जे आहेत ते या सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्यामध्ये आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. खरं तर गौरी, आपल्याला माहित आहे की कोल्हापूरच्या काही भागाला मंगळवार पेठ असू दे, इथला कळंबा असू दे, शिवाय अनेक काही भाग आहेत त्या भागांना याच कळंबा तलावामधून पिण्याचं पाणी जे आहे ते पोहोचवलं जातं आणि तेच पिण्याचं पाणी आता वर्षभरासाठी पुरणार आहे, कारण हा कळंबा तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे.
हम्म
आपण जर पाहिलं तर ही खरं तर मनमोहक दृश्य आहेत. दरवर्षीच कोल्हापूरकर जे आहेत ते कळंबा तलाव कधी एकदा ओव्हरफ्लो होतो याची आतुरतेनं वाट पाहत असतात. हा नजारा पाहण्यासाठी देखील या ठिकाणी गर्दी करत असतात. शिवाय पिण्याच्या पाण्याची एक मोठी चिंता असते, ती मात्र या तलावामुळे आता भरून निघणार आहे. त्यामुळे नक्कीच आजची दिवसभरातील ही गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे कोल्हापुरातला हा कळंबा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे हा कोल्हापूरकरांसाठी आनंदाचा आनंदाची बातमी खरं तर आहे. त्यामुळे नक्कीच एकीकडे ही आनंदाची बातमी असली तरी दुसरीकडे मात्र कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो सुरू आहे.
हो
त्यामुळे पुन्हा एकदा महापूरसारख्या संकटाला कोल्हापूरकरांना सामोरे जाऊ नये अशा पद्धतीची प्रार्थना अनेक जण करतायत.
हो
त्यामुळे नक्कीच आज आणि उद्या कशा पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे त्यावरती पुढे गणित जे आहे ते अवलंबून असणार आहेत. गौरी,
हो नक्कीच शेखर, आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो पूरसदृश परिस्थिती कोल्हापूरमध्ये निर्माण झाली आहे. शेखर, कोल्हापुरातील panchganga नदी सुद्धा इशारा पातळीवर आल्याचं सध्या समजतंय. सध्या पंचगंगेची स्थिती काय?
गौरी, panchganga नदीची पाणी पातळी देखील जवळपास एक्केचाळीस पॉईंट आठ फुटांवरती जाऊन खरं तर पोहोचलेली आहे. बेचाळीस पॉईंट एक आताच आलेली अपडेट आहे, बेचाळीस पॉईंट एक फूट म्हणजे जवळपास एक फूट पाणी पातळी जी आहे ती धोका पातळीपासून लांब आहे. त्यामुळं नक्कीच गेल्या दोन दिवसांपासून panchganga नदी जी आहे ती इशारा पातळी ओलांडून पुढं वाहत होती, धोका प-, पातळीपर्यंत जाऊन आता पोहोचलेली आहे. केवळ एक फूट पाणी पातळी जी आहे ती आता वाढण्याची गरज आहे. त्यानंतर कोल्हापूरची panchganga नदी जी आहे ती धोका पातळी गाठणार आहे. त्यामुळं एकीकडं कोल्हापूरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं अनेक नदीकाठच्या लोकांना जो आहे तो इशारा देखील देण्यात आलेला आहे.
हम्म.
आता धोका पातळी गाठल्यानंतर देखील इथल्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हम्म.
नदीकाठचे अनेक गावं असू देत, घरं असू देत, तिथल्या नागरिकांना स्थलांतर होण्याच्या सूचना देखील दिल्यात आणि काहींनी स्थलांतर देखील केलेलं आहे.
हम्म.
चिखलीसारखं गाव आहे, ज्या गावाला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका जो आहे तो बसत असतो, त्या गावातील नागरिकांनी देखील स्वतः स्वतःहूनच स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
जिल्ह्यातले अनेक कुटुंब अशा पद्धतीनं स्थलांतर झालेले आहेत.
हो.
त्यामुळं नक्कीच एकीकडे हे पावसाची अपडेट असली तर दुसरी एक दिलासादायक बातमी आज सकाळपासून झालेली आहे, ती म्हणजे अलमट्टी धरण जे कर्नाटकमध्ये आहे त्या अलमट्टी धरणातून देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म. हो. नक्कीच शेखर, त्यामुळे आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना आता सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
काल रात्रीपर्यंत पाण्याचा विसर्ग जो आहे तो एक लाख
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.